ऋतू जावई यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Okay okay okay.
धन्यवाद.
Hi hello good afternoon सगळ्यांना. ऋतू आणि पूजा ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो. पार्ट वन तर तुम्ही बघितलाच, आता हा पार्ट टू आहे आपल्या व्हिडिओचा. आज ऋतुताई आणि अमोलदादांची Anniversary आहे आणि त्या निमित्ताने त्या काय बनवत आहे, हां त्या निमित्ताने नाही, आज आम्हाला सगळ्यांना प्रदोष आहे.
ज्यूस. उपवास आहे.
प्रदोषला खिचडी भगर काहीही तिखट मिठाचं काही चालत नाही, त्यामुळे आता आम्ही इथे मस्त गोड ज्यूस बनवणार आहे मिक्स फ्रूटचा.
Mix fruit juice. मसाला गेलाय मसाला. माझा घसा दुखायला लागलाय. तिखट काहीतरी कोणीतरी केलंय.
हा ना, मला अचानक इतका खोकला आला.
मसाला गेलाय मसाला कोणतरी मसाला.
आमच्याकडे ना उन्हाळ्याचे पदार्थ करायचं काम चालू आहे, कोणीतरी आजूबाजूला मसाला बनवतंय वाटतं.
उन्हाळ्याचे पदार्थ करताय आणि पाऊस येतोय वरती.
का माझ्या मम्मीच्या मसाल्याचा वास इथपर्यंत येतोय, मला काही कळत नाहीये.
असू शकतं.
असू शकतं, कारण दिवसभरातून चाळीस किलो बन मसाला बनवण्याचं काम तिथंच असतं.
आणि एवढ्या पावसात ती एकटीच मसाला करू शकते.
हा
टाकलंय, गरम झालंय.
हम्म त्या दिवशी जे मीठ होतं ना आपण जपून ठेवलेलं तेच टाकलं परत, म्हणजे ते आपण रियूज करू शकतो.
हा हा गरम झालं ना.
मी त्या दिवशी पण बोलली होती.
ऐक ना, मला माहितीच नाही तर त्याच्यात फक्त गरम पाणी टाकायचं ना आणि अजून काही टाकायचं तेल.
हा कोमट. आता हे बघा, त्या दिवशी आपण चॉकलेट फ्लेवर बनवला होता, तर ही जी पावडर होती ना ही चॉकलेट होती, तर ही आज व्हॅनिला पावडर आहे, कारण आज आपल्याला पायनॅपल बनवायचं आहे ना.
पायनॅपल फ्लेवरचा.
आम्हाला आज पायनॅपल फ्लेवरचा केक बनवायचा आहे. तर आता व्हाईट पावडर आणली आहे आणि यातच आता आपण पायनॅपल इसेन्स, टुटी फ्रुटी आणि थोडंसं कोमट पाणी आणि थोडंसं पळीभर तेल टाकून मस्त बॅटर करून घेऊ.
हाच आहे पायनॅपल इसेन्स.
हां हे बघा, छान झालं ना.
टाकू का?
यात ना आपण टुटी फ्रुटी टाकू, म्हणजे खाताना छान लागेल.
हा ते टाक, खाताना छान लागतं.
आणि केकच्या वरतून पण टाकू शकतो टुटी फ्रुटी,
मध्ये इसेन्स टाकू का अजून?
जास्त टाकू छान लागेल.
पाव छान लागतं. इसेन्स टाकू थोडा.
हम्म.
पायनॅपल इसेन्स आहे, थोडासा टाकायचा.
दोन तीन थेंब टाकायचं बस. काय हो,
काय
काय नाही.
<laughs> पूजा काही नाही,
आठवण आली का तुम्हाला माझी?
याच्यावर काहीच नाही लावायचं ना, याचंच ठेव ना, याच्यावर नाही ना काही तेल वगैरे काही नाही.
हा असंच असं
फेटू का मी?
झालंय तसं.
ते इसेन्स मिक्स झालं पाहिजे ना थोडंसं, ते वरवर नको बसायला. आपण पावशेरचा घेतलाय म्हणजे त्याच्यात अर्धा किलो होईल आपला केक.
हम्म.
त्या दिवशी एक किलोचा घेतला होता. सेट करून घ्यायचं थोडा. ठेवू का?
हम्म. त्याच्यावर आहे ना कढई ठेवा.
बेसन टाकलं का तुम्ही?
हम्म. मग
मम्मा
नव्हतं ना?
टाकलं
ओके, बारीक गॅस आहे.
फुल. हा बारीक गॅसच राहू द्या, फुल नका करू. आमचं वॉशिंग मशीन आलं.
फायनली आज आलं. दोन दिवस आधी येणार होतं, पण चांगल्या दिवसावर आले. जाऊ ते लक्षात राहील आज आले असं.
हा लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी मोठं गिफ्ट आलंय.
<laughs> चल
इथं
येईल का?
असं आहे ना, उलट चालता येत नाही म्हणून.
चला आले आमचं मशीन. चला, ते आम्हाला बोलताना तेच बोलले की सगळ्यात टॉपचं मॉडेल आहे म्हणून म्हटलं.
देत नाही मी नाही. सगळ्यात मार्केटमध्ये तुम्ही आता नेटवरती सर्च करा, सगळ्यात म्हणजे हायरचे सगळे प्रोडक्ट आहे आणि सर्व्हिस बी प्लस फास्ट आहे त्यांची.
हा
हेअर कंपनीकडनं हे दादा आलेले म्हणजे मशीनचा डेमो देण्यासाठी, तर त्यांना चहा पाणीही दिला आणि त्यानंतर त्यांनी मशीनची सगळी माहिती आम्हाला सगळ्यांना समजून सांगितली. मशीन कसं वापरायचं, कसं यूज करायचं, त्यामध्ये काय काय फीचर्स आहे आणि ते सगळे आम्ही तुम्हाला सांगूच नंतर पण पुन्हा एक. तसं तर आम्ही जेव्हा वॉशिंग मशीन घेण्यासाठी क्षत्रिय इलेक्ट्रॉनिक्स ह्या दुकानामध्ये गेलो तिथेही आम्हाला ह्या मशीनचे सगळे फीचर्स सांगितले गेले होते, पण यूज कसं करायचं ते ह्या दादांनी सांगितलं. तसं तर मशीन कसं यूज करायचं हे आम्हाला दोघींनाही माहिती होतं, पण हे जरा टॉप मॉडेल आहे, यामध्ये काही नवीन फीचर्सही होते, त्यामुळे दादांनी सगळे फीचर्स आम्हाला समजून सांगितले.
एक तास झालाय आणि आपला बेस पण रेडी झालाय. बघा तुम्ही, सुरीला काही लागत नाहीये, म्हणजे झालाय बेस आपला.
हम्म.
तो गरम आहे.
फुगला पण एक केक छान फुगलाय मस्त.
हा
हे बघा, स्मेल पण छान येतोय ना.
पायनॅपलच आहे ना.
हम्म.
याच्यामुळे साडे बेचाळीसला गेलो होतो. आठ नऊच किलोचे
काय मशीन झालं फिट आता, बस तुम्ही केलंय, दमले सगळे. ज्यूस घ्या.
लय जमतोय.
<laughs> मशीनचे फीचर्स ऐकू,
आता मशीन ओ मशीनच्या बाजूलाच बसणार आहे का आता दिवसभर?
मशीनचे फीचर्स ऐकून दमले ते.
बघतोय सगळं कसं कसं आलं.
व्हिडिओ घेतला.
हा, फायनली आमचं वॉशिंग मशीन आलंय आणि कामवाल्या मावशी पण आल्या होत्या. त्यांनी भांडे घासले, फरशा पुसल्या, सगळं काम आवरलं आणि आता वॉशिंग मशीन आमचे कपडे धुणार आहे.
मशीनमध्ये कपडे टाकायचे आता. चला टाकू आता. चला तर आता मशीनला पण कपडे लावून दिले, पुढचं सगळं आवरलंय आणि आता स्वयंपाकाला लागलोय आम्ही. मस्त आज पुरणपोळीचा बेत आहे. तसं बाहेर जायचं होतं आम्हाला, पण आज प्रदोष आहे आणि प्रदोषच्या दिवशी बाहेर नाही खात आमच्या घरात कुठं, म्हणजे प्रदोषला उपवास घरातच सोडता असं आहे पहिल्यापासनं, त्याच्यामुळे नाही तर आम्हाला जायचं होतं बाहेर. बघू आता आज आज तर घरातच सेलिब्रेशन होणार आहे आमचं.
आणि स्पेशली अॅनिव्हर्सरी आहे, त्यामुळे आम्ही पुरणपोळी करतोय. आज आमच्या सासूबाईंना पुरणपोळी खाण्याची खूप इच्छा झाली होती अचानक सकाळी. मग त्या बोलल्या की आज पुरणपोळी करू. म्हटलं चला आज प्रदोष आहे, यांची अॅनिव्हर्सरी पण आहे, मग करू आपण पुरण.
हम्म.
तर आता आम्ही इथे मस्त कुकरमध्ये पुरणाची डाळ लावली आहे. इथे साराचा मसाला भाजताय ऋतुताई आणि हो, आणि मेथीची भाजी पण.
वरण भात पण केलाय,
मेथीची भाजी तर आपली रेडी आहे. जोराचा पाऊस आलाय बघा तुम्ही.
हे बघा इकडे स्वयंपाक चालू आहे आणि इकडे मस्त पाऊस पडतोय, खिडकीतून बाहेर दिसतोय. छान वाटतं असं स्वयंपाक करायला, है ना. इकडे आमचा मसाला पण झालाय, सार टाकायचा आता. हम्म हम्म भजे करायचे आता.
इकडे भज्यांची तयारी झाली आहे. मस्त गरम गरम भजे करायचे आम्हाला पावसात.
इकडं कुरडाई आणि अजून आमचा केक पण बनवायचा आहे, <laughs> खूप काही बनवायचंय.
तळणीची हम्म बाकी अजून करतोय आता.
चला पटकन आवरून घेतो आता.
मस्त आता आमचं पुरण झालंय. मी पुरण
आणि पोळ्या करायला सुरुवात झाली आहे, बाकी सगळा स्वयंपाक झालाय, फक्त पुरणपोळ्या बाकी आहे.
हम्म
आता पुरणपोळी करून घेते आणि
आणि एका बाजूला मी तळून पण घेते. तेल तापलंय. आणि संध्या मावशीच्या कुरडया म्हणजे मम्मीने पाठवलं आहे, पण संध्या मावशीने केलेलं आहे, माहिती ना तुम्हाला. खूप छान होता त्या. तुम्ही घेतल्या नसेल तर नक्की घ्या. मी जेव्हा जेव्हा कुरडया तळेल तेव्हा तेव्हा तुम्हाला सांगेल.
तेव्हा तेव्हा संध्या आणि आज त्यांची पण Anniversary आहे.
हा, आज संध्या मावशी आणि श्याम काकांची पण Anniversary आहे. तर ऋतुताईंसोबत त्यांना पण सगळ्यांनी अभिनंदन करा. किती छान फुगली ना.
पोळी पोळी फुगल्यावर उलटायचं टेन्शन येतं खरं.
टेन्शन येतं पण किती छान वाटते ती बघा ना.
छोटीशी मस्त नाजूक नाजूक केलंय. मला मोठ्या पोळ्या नाही येत एवढ्या, छोट्या छोट्याच येतात,
पण त्या पण छान वाटते, खूप छान वाटते जवळून दाखव.
फुलक्यांसारख्या झाल्या ना.
हम्म बघा.
मी ना देवाला नैवेद्य दाखवून येते, तेव्हा पंचमुखी महादेवाचं येते.
हम्म, लवकर या.
तोपर्यंत काय?
नहीं, इसको क्या डाला है? मैंगो पल्प. मेरा मेरा मत ले,
पाइनएप्पल.
हा पल्प लागणार आहे.
तो मेरा मत ले रे.
तू भी तू भी दिख रहा है.
नहीं नहीं,
ये मेरा दोस्त है, इसका केक का शॉप है,
हम्म.
और वो हमारे घर पे केक बनाने के लिए आए क्योंकि हमको आता नहीं है कुछ.
सचिन, बेंगलोर बेकरी.
इसका मम्मी ने ना एक बार ब्राउन ब्रेड.
आयता बिळवर नागोबा.
ओ आप भी आओ इधर.
नहीं नहीं, तुम ले लो, तुम्हारा
नहीं, हमको कुछ आता नहीं.
काय म्हणते आई बिळावर नागोबा?
हाँ ना, काही पण सांगते जे सचिन भैया, हमारी कुछ कदर ही नहीं इस घर में.
घर ही तुम्हारा है, कदर की बात है.
<laughs>
पर फिर भी
और तो ना
हम्म.
उस दिन हमने आधार कार्ड से किया था.
आधार कार्ड लिया था.
ठीक है ना,
ए किती छान शेप आला.
वो ती म्हणता ना क्या अगर
आता विचार नका करू, आता होतोय.
है ना, किती फास्ट आहे.
उसका कलर चेंज करना होता मग तर अपने को व्हाइट कर.
कलर चेंज कर चेंज कर सकता हूँ.
ठीक आहे, व्हाईट आहे. त्या दिवशी चॉकलेट केला तर आज व्हाईट केलाय.
हम्म.
वाइट नेचुरल है, केमिकल नहीं बस इतना.
हे मग किती छान दिसते ते. बघा हो, काय नाव ठेवलं आमच्या केकला, किती छान आहे केक.
हाँ, इसको पाइनएप्पल पाइनएप्पल डालो और क्रश डाल दो पूरा.
क्रश पहिले क्रश डाल दूं.
नहीं, पाइनएप्पल डाल दो.
अच्छा, पहिले पानी डाल दूं. अच्छा लगेगा ना ये?
हम्म.
पूजा, तुझ्या बर्थडेला केक विकतच आणू, नाहीतर सचिन भैयाचा अजून दोन तीन वस्तू इकडे येते.
आमचा केक रेडी आहे, फ्रीजमध्ये सेट करायला ठेवलाय आणि एका साईडला स्वयंपाक पण झालेला आहे. नैव- नैवेद्य पण दाखवले घरामध्ये आणि पंचमुखीला.
झालंय, सगळं झालंय, पण बाहेर पाऊस चालू झालाय आता.
हो ना, हो ना, बाहेर खूप पाऊस चालू झालाय आणि लाईट कधी जाईल याचा भरोसा नाहीये, त्यामुळे आणि सकाळचा आम्हाला दोघींना उपवास आहे.
भूक लागली आता.
माझ्या पोटामध्ये कावळे कोकताय, त्याच्यामुळे आता आम्ही जेवायला बसतो. चला तुम्ही पण आमच्यासोबत जेवण करा.
चला. कोण झोपतंय? वरडी मंडळी लग्नातून डायरेक्ट पावसात आले का? चला चला. हिला हिला चालवतोय का? मेकअप चांगला आहे मम्मी तुझा. मम्मी मेकअप चांगला आहे. तू तर लय चमकू राहिली आज, लय चमकू राहिली आज.
हा.
लग्न पाऊस आहे बाई बाई बाई. हिला चालवलं का? हिला चालवलं एवढं? आय चालवलं का तुम्हाला?
हो हो, आम्हाला वाटलं तुम्ही झोपले.
आलं हा ना, झोपलं.
यांना म्हणलं यांना झोपेतून जागा करा. ए, झोपले होते काय?
ऐ तू साडी लय भारी ग.
घेतली नाही का मी
ती तुला सौरभच्या लग्नात घालायलाच भेटले नाही. हा का? त्याच्या डायरेक्ट मध्ये मशीन मध्ये घुसते का? डायरेक्ट आंघोळ करून बाहेर येशील.
सॉक्स मी टाकेल बरं याच्यामध्ये, वास येतो मशीनचा.
सौ-
त्या लेकीच्या घरचं चालत नाही का काय?
तुम्हाला खायचंय तर खा बरं का.
ए, तुला सार
हो अहो, काय लेकीच्या घरचं नाही चालत का?
आता लग्नाला गेलो.
थोडाच घ्या ना थोडासा. म्हणजे इकडे मी सांगू याने काय काय करायला, याने अन्नच कापून दिलेले आहे.
नाही नाही, ते मी कापलंय.
हो.
एवढं डिझाईन मध्ये.
मी ते फक्त असं गोल मी कापलंय असं.
हो.
वरची डिझाईन होती आरडासाची, हे खालची डिझाईन सचिननी केलेली हे पण त्याच आहे.
हे सगळं त्यांनी केलंय वरचं.
चला तर मी आता ऋतुताईंची माहेरच्या फॅमिलीशी तुम्हाला इंट्रोडक्शन करून देते, कारण खूप ताईंची कमेंट होती की ऋतूची माहेरची फॅमिली दाखवा. तर ही ऋतूची मम्मी आहे. त्यांनी बघा खूप सारे गिफ्ट दिले ऋतुताईंना आणि अमोल भाऊंना आणि औक्षणही केलं. त्यानंतर ह्या आहे चंदा मावशी, म्हणजे ऋतुताईंची मावशी आहेत. आणि तसं तर आमची दोघींची फॅमिली सेमच आहे, तरीही तुम्हाला मी परत एकदा सांगते. ही भारती मावशी आहे, ह्या पण ऋतुताईंच्या मावशीच आहे. जवळपास त्यांना चार ते पाच मावश्या आहेत. आणि ही तेजू मावशी आहे, म्हणजे तेजू दिदी ऋतुताईंची बहीण लागते आणि भारती मावशीची मुलगी आणि त्यांचे मिस्टर. त्यानंतर मी पण इथे त्यांना ओवाळून घेतलं.
मला दोघांना हॅपी Anniversary.
धन्यवाद.
आमच्याकडून तुम्हाला समोरचं गिफ्ट आहे.
आमच्याकडून तुम्हाला तुम्हाला
त्यानंतर हा ऋतुताईंचा भाऊ आहे, याचं नाव प्रतीक. आम्ही फोटोशूट करून घेतलं. इथे मम्मींनीही औक्षण केलं. ह्या लता मावशी आहेत, ह्या पण मावशी आहे ऋतुताईंच्या.
एक दोन तीन.
ऋतू अमोल जावई यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या
सर्व मी केलं.
ऋतू जावई यांना धन्यवाद सगळ्यांचे.
ओके ओके ओके.
धन्यवाद.
सेलिब्रेशन झालं, सगळ्यांनी खूप छान गप्पा मारल्या, खूप छान टाइम स्पेंड केला, केक वगैरे खाल्ला, खूप भरल्यासारखं वाटत होतं आणि खूप छान वाटलं. सगळे आले, मस्त सेलिब्रेट केलं आणि आता पुन्हा सगळे चालले. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री.